नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत राजमाची किल्ला. हा किल्ला महाराष्ट्र राज्यात सह्याद्री पर्वतरांगेत पुणे जिल्ह्यात लोणावळ्याजवळ असणारा ऐतिहासिक किल्ला आहे. हा किल्ला लोणावळ्यापासून सोळा किलोमीटर अंतरावर आहे. आम्ही लोणावळ्यापासून किल्ल्याच्या दिशेने निघालेलो असून लोणावळ्यापासून येणारा हा रस्ता अत्यंत खराब, दगडधोंड्यांनी भरलेला, चिखलानी असा आहे. आम्ही या ठिकाणी लोणावळा ते राजमाची किल्ला टाटा सुमो गाडी भाड्यानं केलेली आहे. आम्ही किल्ल्याच्या पायथ्याशी पोचलेलो असून या ठिकाणाहून किल्ल्याचे ट्रेकिंग सुरू होते. किल्ल्याच्या पायथ्याशी असलेले गाव उदेवाडी. किल्ल्याच्या दिशेने जाताना रस्त्यामध्ये दगडात कोरलेली ही पाण्याची टाकी आहेत. या किल्ल्याचे वैशिष्ट्य म्हणजे एकाच किल्ल्याला असलेले दोन बालेकिल्ले, एक श्रीवर्धन, दुसरा मनरंजन. या दोन्ही बालेकिल्ल्यांच्या मध्ये एक खिंड असून या ठिकाणी हे भैरवनाथाचे मंदिर आहे. मंदिरापुढे काही मूर्त्या व दीपस्तंभ आहे.
हेच राजमाची किल्ल्यावरील काळभैरवनाथाचे मंदिर. मंदिराच्या बाहेर तोफा, काही मूर्त्या, विरगळी आहेत. याच मंदिरापासून समोर जाणारा रस्ता श्रीवर्धन बाले किल्ल्याकडे जातो, तर पाठीमागून जाणारा रस्ता मनोरंजन बाले किल्ल्याकडे जातो. आता आपण श्रीवर्धन बाले किल्ल्याकडे या पायरीच्या मार्गावरून निघालेलो आहोत. थोडीशी चढाई केल्यानंतर आम्ही श्रीवर्धन बाले किल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळ पोहोचलेलो आहे. या ठिकाणी असणारा बुरुज प्रवेशद्वार आपण पाहत आहोत. या ठिकाणी पहारेकऱ्यांच्या दिवड्याही आहेत.
आपण या ठिकाणी श्रीवर्धन किल्ल्यावरून मनोरंजन किल्ला पाहत आहोत. येथून आपण लोहगड, तुंग, मोरगिरी, कोरीगड, धनगड, बहरीन पठार, खंडाळा, सोनगिरी, माथेरान, डाक हा परिसर पाहू शकतो. हे श्रीवर्धन बालेकिल्ल्यावर असणारे वास्तूंचे अवशेष. या ठिकाणी असणारा ध्वजस्तंभ. मी सदानंद मोरे, आपण पाहताय महाराष्ट्र फोर्ट चॅनल. सह्याद्रीचे सौंदर्य पाहायचे असल्यास एक वेळ अवश्य हा किल्ला पाहावयास या.
आम्ही श्रीवर्धन किल्ला पाहून या मंदिराजवळ आलेलो असून आता या मंदिराच्या पाठीमागून मनोरंजन किल्ल्याकडे चाललेलो आहे.
शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय.
हर हर महादेव.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.